नमस्कार, आपल्यासोबत आहेत सुनील बोरकर सर, राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे उपाध्यक्ष आहेत. गेली कित्येक वर्ष ते मिल कामगारांसोबत राहून त्यांच्या प्रश्नावरती झगडत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधतो. बोरकर सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज नेमकं असं काय घडलं की आपण माध्यमांसमोर आलात?
मी एका गिरणी कामगारांचा मुलगा. माझे वडीलसुद्धा एका गिरणीमध्ये, सरकारी गिरणीमध्ये कामाला होते. त्यांनी गेली बेचाळीस वर्ष नोकरी केली. त्यानंतर मीही सुद्धा गिरणीमध्ये आणि या राष्ट्रीय मिलमजूर संघामध्ये गेली बेचाळीस वर्ष गिरणीमध्ये काम करत असताना गिरणी कामगारांच्या कामासाठी सक्रिय या संघटनेमध्ये भाग घेत आलो आहे. आतापर्यंत मी कधीच या मीडियासमोर आलेलो नव्हतो, परंतु मला आज या मीडियासमोर येण्याचं कारण असं आहे की जे काही आज मीडियासमोर काही लोक येऊन वक्तव्य करत आहेत
प- सचिन भाऊ अहिर पंधरा वर्ष सत्तेमध्ये होते, गृहनिर्माण मंत्री होते, मग तेव्हा त्यांनी का गिरणी कामगारांना मुंबईत घर दिलं नाही? हे आमचा सवाल आहे त्यांचा.
त्यांच्यासमोर त्यांच्या वक्तव्याचा खुलासा करणं मला गरजेचं वाटलं आणि म्हणून मी आज गिरणी कामगाराचा मुलगा म्हणून मी आज मीडियासमोर माझं वक्तव्य आपल्यासमोर सादर करत आहे. आपल्याला माहीतच आहे की गिरणी कामगारांच्या अनेक अडचणी होत्या. आज कित्येक गिरणी अशा या व्ही आर एसमुळे गव्हर्नमेंटने डिक्लेअर केल्यामुळे बंद झाल्या, परंतु त्या विषयावर मला काही बोलायचं नाही आहे. प्रामुख्याने आजचा जो विषय आहे त्या गिरणी कामगाराने मुंबईसाठी, भारत स्वतंत्र होण्यासाठी, महाराष्ट्र सर्व स्वतंत्र होण्यासाठी जो काही सहभाग घेतला आणि जो काही त्याग केला त्या गिरणी कामगारांना हक्काची घरं मिळावी म्हणून सर्व संघटनांच्या प्रमुख नेत्याने त्यासाठी त्यांचं नेतृत्व केलं आणि त्यांना घरं मिळण्यासाठी प्रयत्न करत आहेत, केला आणि करत आहेत. परंतु हा प्रश्न आज विषय अडचणीचा का निघाला? कारण गेल्या वर्षी पंधरा मार्च दोन हजार चोवीसला सरकारने जो काही जी आर काढला की जर सेलू आणि वांगणीला जे काही म्हाडाने दोन बिल्डर नेमलेले आहेत त्यांनी जी काही घरं तयार केलेली करणार आहेत त्या घरामध्ये जर तुम्ही सहभाग घेतला नाहीत तर तुमचा घराचा हक्क वंचित केला जाईल. आणि ह्या संदर्भामध्ये अनेक संघटना एकटवल्या आणि त्या संदर्भात एकत्र येऊन त्याने गेल्या दहा मार्च दोन हजार पंचवीसला, नऊ मार्च दोन हजार पंचवीसला मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या सामोरे अनेक विरोधी पक्षाचे नेतेसुद्धा आणि सरकारचे नेतेसुद्धा त्या ठिकाणी मंत्री आले आणि त्यांनी आपली वक्तव्य सादर केली. आज मला या माध्यमातून सांगण्याचं कारण एकच आहे, काही संघटनेचे लोक, आता त्यांची नावं घेणं उचित ठरणार नाहीत, पण ते सेलू आणि वांगणीसाठी आग्रह धरत आहेत आणि आग्रह धरत असताना त्या ठिकाणी बिल्डरच्या जागेवर जाऊन त्याने त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि भूमिपूजन करत असताना लोकांना ते फोन करून मेसेज ॲपद्वारे मेसेज पाठवून त्यांना जबरदस्तीने सेलू वांगणीला तुम्ही घर घ्या तरच तुम्हाला घर मिळेल, नाहीतर तुम्हाला मुंबईमध्ये घर मिळणार नाही आणि मुंबईमध्ये घर मिळणार नाही हे सरकारने जाहीर केलेलं आहे, असं खोटं सांगून लोकांची दिशाभूल करत आहेत. त्याशिवाय ते आमच्यासारख्या ज्या एकत्र संघटना आलेल्या आहेत आणि राष्ट्रीय मिल मजदूर संघाने त्याचं नेतृत्व करत आहेत, ते आमच्या नेतृत्वावर सुद्धा ते टीका करत आहेत. त्यातील एक कामगार ज्याला आम्ही हल्लीच ओळखतो, प्रवीण येरुणकर, आणि जो गिरणी कामगार संघर्षामध्ये काम करतो आणि त्याचं नेतृत्व आज प्रवीण घाग करत आहे, असे लोक आमच्या नेतृत्वावर टीका करतायत. त्यांना एक माहीत असेल का की हा कायदा आला कधी? गिरणी कामगार संघर्ष समितीचे अध्यक्ष त्यावेळचे इस्वलकर, या इस्वलकरांनी त्याचा मोठा प्रयत्न केला आणि त्यावेळेला सगळ्या संघटना एकत्र येऊन सरकार दरबारी, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, सरकार दरबारी येऊन त्यांनी त्यांची मागणी केली की गिरणी कामगारांना मुंबईतच घरं मिळाली पाहिजे. काही लोकांनी त्यावेळेला प्रश्न उपस्थित केला, गिरणी कामगारांना मुंबईच्याच गिरणी कामगारांना घरं का दिली पाहिजे, गिरणी कामगार तर अख्ख्या भारतामध्ये विखुरलेले आहेत. परंतु त्यावेळेला इस्वलकर असतील, सचिन अहिर असतील, त्यावेळेला सेनेचे कामगार सेनेचे अनेक लीडर असतील, आणखीन काही छोट्या छोट्या संघटनेचे पुढारी होते, त्यांनी हेच सांगितलं सरकारला की मुंबईमधल्याच गिरणी कामगारांना घरं का मिळावी, कारण त्यांचा सॅक्रिफाईस आहे, त्यांचा त्याग आहे आणि म्हणून त्यांना मिळाली पाहिजे. हे जाणीव करून दिल्यानंतर त्यावेळच्या काँग्रेस सरकारने त्यावेळेला आमचे अध्यक्ष सचिन अहिर त्यावेळी राज्यमंत्री असताना हा कायदा केला आणि गिरणी कामगारांना घरं मिळाली पाहिजे हा कायदा ज्यावेळी त्याची अंमलबजावणी केली, त्यामुळेच आज गिरणी कामगार आपलं घर घेण्यासाठी अधिकार साबित ठेवले ठेवलेला आहे. मग अशा वेळेला हे लोक ज्या वेळेला टीका करतात की त्या या सरकारने काय केलं, या नेत्याने काय केलं, त्या नेत्याने, दोन हजार दहा साली ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्या दोन हजार दहा ते चौदा सालामध्ये जवळजवळ पंधरा वीस हजार लोकांना मुंबईतच घरं मिळाली. त्यानंतर अनेक ठिकाणी आमचे प्रयत्न झाले. दोन हजार चौदाला सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर त्या सरकारच्या काळामध्ये आतापर्यंत कुठेही घरं बांधली गेली नाहीत, कुठेही चावी वाटप झालं नाही, कुठेही लॉटरी काढली नाही. संघर्ष सगळ्या संघटनेचे लोक करत होते. आम्ही कोणावर व्यक्तिगत टीका करत नाही आणि कोणी कोणावर करण्याचा प्रयत्नही करू नये. आज मीडियासमोर येण्याचं कारण एकच की ज्या पद्धतीने प्रवीण येरुणकर आणि घाग ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने मीडियासमोर येऊन भाषण करतायत त्याला प्रत्युत्तर म्हणून मला आज मीडियासमोर यावं लागलंय की ते जे काय म्हणतात ते सगळं चुकीचं आहे.
नेतृत्वावर टीका करताना स्वतःकडे ज्यावेळी दुसऱ्याकडे एक बोट करतो तर चार बोटं आपल्याकडे असतात. आम्ही असं म्हणतोय, तुम्ही जबरदस्ती करताय सेलू वांगणीला या, तिकडचं भूमिपूजन करताय, मग आम्ही काय समजावं? त्या जवळ त्या बिल्डर लोकांची तुम्ही दलाली घेतली आहेत का? असा जर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला तर तो चुकीचा ठरणार नाही. आणि म्हणूनच आम्ही एक म्हणतोय, आमचं नेतृत्व सातत्याने गिरणी कामगारांसाठी काम करत आलं. गेले तीन वर्ष लोकांचे फॉर्म भरणं, त्यांचे पुरावे अपडेट करणं, जवळजवळ सत्तर ऐंशी हजार लोकांचे संघटनेच्या ऑफिसमध्ये आलेल्या कामगारांना विनामूल्य सेवा देण्यात आली. आणि तुमच्यासारख्या काही संघटना होत्या, त्यांनी त्यांना मूल्य घेऊन त्यांचे त्यांनी तुम्ही सेवा केली, तरी पण आम्ही तुमच्यावर कुठल्या प्रकारची टीका केली नाही. असं असताना एवढे सगळे प्रयत्न करत असताना एकत्रपणे येऊन आपण सगळ्या गिरणी कामगारांना त्यांचं हक्काचं घर दिलं पाहिजे ही जाणीव असताना अशी चुकीची माहिती लोकांसमोर देऊन दुसऱ्यावर टीका करणं म्हणजेच अतिशय घाणेरडी वृत्ती आहे तुमची, असं मला या माध्यमातून बोलावं लागतंय. तरीसुद्धा माझी विनंती आहे, गिरणी कामगारांना घरं मिळायला पाहिजे असतील तर अशा वक्तव्यापासून दूर राहा, त्यातच तुमचं भलं आहे. नाहीतर कदाचित आम्हाला याच्याही पेक्षा मीडियासमोर येऊन तुमची सगळी लक्तरं उतरावी लागतील, हेच मला या माध्यमातून आज सांगायचं आहे. त्यावेळेला ही वक्तव्य बंद करा एवढीच मी विनंती करत आहे.